बघा, एका शेतात वीस गायी तीस पोपटांना घेऊन काही गुराखी उभे आहेत. सर्वांच्या पायांची संख्या ही सर्वांच्या डोक्यांच्या एकत्रित संख्येपेक्षा शंभरने जास्त आहे, तर त्या ठिकाणी एकूण किती गुराखी उभे असतील असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, काही गणित, काही प्रश्न असे असतात जे सूत्र आणि समीकरणांचा वापर करून सुद्धा सुटत नाहीत. मग असे प्रश्न आपल्याला बाय ऑप्शन सोडावी लागतात, लक्ष द्या. किंवा काही प्रश्न गेस, तर्काच्या साह्यानं सोडावी लागतात. हे प्रेझेंटेशन तुमच्यामध्ये हे हा ॲटिट्यूड यावा, लक्षात घ्या. इथं प्रश्नामध्ये गायी दर्शवल्या, इथं गायी लिहा. त्यानंतर गायीच्या अंगावर पोपट बसलेले आहेत असं गणित म्हणते. प्रश्न गुराखी किती असं विचारला, म्हणजे गायी, पोपट आणि गुराखी हे तिघ जण या प्रश्नामध्ये दर्शवले. आता लक्ष द्या, यांच्या मित्रांनो डोक्यांची आणि पायांची काय हो संख्या. बघा, लक्ष द्या. प्रश्नामध्ये वीस गायी सांगितल्या म्हणजे त्यांची डोकी सुद्धा वीस. आता या वीस गायींच्या पायांची संख्या किती हो? एका गायीला चार पाय म्हणजे वीस चूक ऐंशी ही गायीच्या पायांची संख्या आहे. प्रश्नामध्ये पोपटांची संख्या तीस सांगितली, अर्थात त्यांच्या डोक्याची सुद्धा संख्या तीसच. पोपटाला दोन पाय, पोपटाच्या एकूण पायांची संख्या साठ. ओके, हा जो क्ल्यू आहे लक्ष द्या, हे जे वाक्य आहे कोणतं हो? सर्वांच्या पायांची संख्या ही सर्वांच्या डोक्यांच्या एकत्रित संख्येपेक्षा शंभरने जास्त.
सर्वांच्या पायांची संख्या म्हणजे कोणतीही जी काही येईल, लक्ष द्या, सर्वांच्या डोक्यांच्या एकत्रित संख्येपेक्षा शंभरने जास्त. मग आता इथं गेस करा, तर्क हा कधी कधी आपली नौका पैल तीराला नेण्यासाठी गेस कारणीभूत ठरत असतो, वेळ वाचवत असतो. उत्तराची अचूकता आणि वेळेची बचत कधी कधी आपण केलेला गेस तर्क साधत असतो, लक्षात घ्या. इथं गुराखी दहा आहेत असं आपण गृहीत धरू, लक्ष द्या. म्हणजे डोक्यांची संख्या इथं साठ होत आहे. हा गुराखी म्हणजे माणूस, माणसाला दोन पाय, यांच्या पायांची संख्या होणार वीस. आता ही पायांची एकत्रित संख्या किती हो मोजा, एकशे चाळीस आणि वीस एकशे साठ. लक्ष द्या, पायांची ही एकत्रित संख्या डोक्यांच्या संख्येपेक्षा कितीने, शंभरने अधिक आहे का? आहे. लक्ष द्या. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मिळालं. प्रश्नामध्ये त्या ठिकाणी एकूण किती गुराखी, लक्ष द्या, त्या ठिकाणी एकूण दहा गुराखी उभे असतील हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं. ओके. डोकी पाय, गाय गुराखी, मेंढ्या मेंढपाळ आणि हँडल चाक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केल्या जाईल. ओके.